नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता बरेचसे विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की पासिंग सर्टिफिकेट आणि डिग्री सर्टिफिकेट एकच आहे का, पासिंग सर्टिफिकेट अपलोड करायचं का डिग्री सर्टिफिकेट अपलोड करायचं, किंवा त्याचबरोबर जर आपण बघितलं इंग्लिश आणि मराठी दोन्ही 30-30च लागेल का, 40 असेल तर चालणार नाही का, ATKTशी संदर्भातले प्रश्न होते. आणि त्याचबरोबर जर आपण बघितलं तर परीक्षा कधी होईल याशी संबंधितचे काही प्रश्न आपल्यासमोर विद्यार्थ्यांचे होते किंवा कमेंट त्या ठिकाणी येत होत्या. मात्र तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की त्यांनी काय म्हटलेलं होतं की पासिंग सर्टिफिकेट अपलोड केलं तरी चालेल, ठीक आहे. मग आता पासिंग सर्टिफिकेट आणि डिग्री सर्टिफिकेट या दोन्ही वेगळ्या बाबी आहेत. जर तुम्ही कॉलेजमध्ये त्या ठिकाणी गेलात तर तुम्हाला तिथून पासिंग सर्टिफिकेट जे आहे ते मिळून जातं. पदवी समारंभ जो तुमचा होतो त्यामध्ये तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट त्या ठिकाणी मिळतं. मग कॉलेजमधून तुम्ही जाऊन ते पासिंग सर्टिफिकेट जे आहे ते घेऊ शकता. तुमची डिग्री पूर्ण झाल्यानंतर ते तुम्हाला मिळत असतं, ठीक आहे. तर ही एक बाब लक्षात घ्यायची आहे तुम्हाला. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर जे काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना त्या ठिकाणी काय ATKT वगैरे लागलेली आहे त्यांच्यासाठी जर आपण बघितलं तर बघा, तुमची 3 वर्षाची जर डिग्री असेल आणि 3 वर्षाच्या डिग्रीमध्ये तुम्ही जर समजा सेकंड इयरमध्ये तुम्हाला ATKT लागली असेल आणि तर तुम्ही थर्ड इयरपर्यंत ते क्लिअर केलं असेल आणि तुमची डिग्री 3 वर्षातच काय झाली, पूर्ण झाली असेल तर तुम्हाला तो फॉर्म भरता येतो. म्हणजे 3 वर्षाची डिग्री पूर्ण करायला तुम्हाला जर 3च वर्ष लागले असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला ती डिग्री पूर्ण करण्यासाठी 4 ते 5 वर्ष लागत असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, ठीक आहे. किंवा 4 वर्षाची जर डिग्री असेल आणि ते पूर्ण करण्यासाठी जर तुम्हाला वेळ लागला असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. ATKT वगैरे किंवा विषय बॅक असतील आणि ते तुम्ही क्लिअर केले पुढे जाऊन तर ते तुम्ही भरू शकता फॉर्म. त्याचप्रमाणे टायपिंगच्या बाबतीत जर आपण बघितलं, टायपिंगच्या बाबतीत सुद्धा बरेच जणांच्या मनामध्ये डाऊट आहेत की दोन्हीही 30च लागेल का. त्यांनी तसं तिथं दिलेलं आहे की इंग्लिश आणि मराठी दोन्हीही 30 लागेल. मात्र किमान हा जो काही शब्द आहे त्या किमान या शब्दामुळं जर तुमच्याकडे आत्ता ते अवेलेबल नसेल तर तुम्ही 40चं सुद्धा त्या ठिकाणी भरून फॉर्म भरू शकता किंवा एक 3 ते 4 दिवस थांबा, कारण की 9 तारीख लास्ट आहे, त्यामुळं 3 ते 4 दिवस थांबा आणि जर त्या अटीमध्ये काही शिथिल वगैरे झाल्या अटी तर त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तो फॉर्म भरू शकता. जर आत्ता ते त्यांचा जो काही निर्णय जर झालाच नाही की 30 लागेलच, तर मग अशा वेळी जर आपण बघितलं तर 40 टाकून तुम्ही फॉर्म भरा, कारण की किमान या शब्दामुळं हे प्रकरण पुढे न्यायालयामध्ये सुद्धा त्या ठिकाणी जाऊ शकतं आणि तुम्हाला ती परीक्षा देता येते, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही फॉर्म भरा, काही हरकत नाही. मात्र एक पुढचे 2-3 दिवस थांबा आणि त्यानंतर जर काही निर्णय झाला तर होईल किंवा नाही झाला तर मग 40 टाकून भरू शकता. येस, तर ह्या बाबी तुम्हाला लक्षात घ्यायच्या होत्या. आता एक्झाम कधी होईल आज सुद्धा बऱ्याच जणांचे प्रश्न होते, मात्र सध्या हे फॉर्म वगैरे जर भरणं झाल्यानंतर त्यानंतर जी काही डेट आहे ती कळूनच जाईल. सध्या हे जे काही डॉक्युमेंट वगैरे आहे यामध्ये सगळे बिझी आहेत, हे सगळं सुरू असताना तुमचा अभ्याससुद्धा सुरू ठेवा. सिलेबस वगैरे काय आहे त्यानुसार पुस्तकं वगैरे कोणती वापरायची ह्या बाबीकडे सुद्धा तुमचं लक्ष असलं पाहिजे. ठीक आहे, तर फॉर्म वगैरेचे जे काही बाबी आहेत किंवा नवीन काही अपडेट असतील ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. ठीक आहे, बघा एक सब्जेक्ट BA ला तुमचा बॅक होता, तुम्ही पुढे जाऊन तो क्लिअर केलं, 3 वर्षामध्ये जर त्या ठिकाणी क्लिअर केला असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा जे काही पासिंग सर्टिफिकेट आहे त्या पासिंग सर्टिफिकेटवर पासिंग सर्टिफिकेट असं लिहिलेलं असतं. ठीक आहे, बघा ज्यांना कळत नाही त्यांच्यासाठी, ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये ते इथं पासिंग सर्टिफिकेट जे आहे ते लिहिलेलं असतं. ठीक आहे, डिग्रीच्या तुमच्या या याच्यावर, त्यामुळे तुम्हाला लगेच वर कळून जाईल की हे काय आहे, पासिंग सर्टिफिकेट आहे. ओके, ठीक आहे, थांबूयात. जर अजून काही नवीन अपडेट आले तर मी तुमच्यापर्यंत नक्कीच त्या ठिकाणी घेऊन येईन. Thank you so much.